नमस्कार, मी Vilas Patil, scams and reality चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रशासनामध्ये होणारे घोटाळे आणि सर्वसामान्यांवर होणारा अन्याय या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आपण नेहमीच व्हिडिओ तयार करत असतो. असे व्हिडिओ आपल्याला पाहिजे असल्यास व्हिडिओच्या खाली असलेले सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. आजचा विषय आहे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे. मागे आपण बघितलं होतं की धुळे जिल्ह्यातील निकुंबे गावामध्ये असा प्रकार झालेला आहे की प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत सर्व नियम डावलून श्रीमंतांना घरकुलं देण्यात आलेली आहेत. आणि जसं निकुंबे गावामध्ये हा प्रकार झालेला आहे तसंच इतर गावांमध्ये सुद्धा असा प्रकार झाले असण्याची दाट शक्यता आहे, पण त्या संदर्भात कोणी आवाज उठवत नाही. तर निकुंबे गावात कसा प्रकार झालेला आहे हे आपण सविस्तर माहितीनंतर बघूया, सविस्तर व्हिडिओ आपण तयार करूया. पण आज आपण यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये काय झालेलं नक्की ते बघूया. तर या योजनेअंतर्गत काय असतं, कुठलीही घरकुल योजना असो त्या अंतर्गत आधी कच्च्या लाभार्थ्यांची एक कच्ची यादी तयार केली जाते आणि त्यामध्ये काही निकष असतात. त्या निकषामध्ये कोण बसतं आणि कोण बसत नाही हे ग्रामसभा घेऊन ठरवलं जातं आणि मग पक्की यादी तयार करून अपलोड केली जाते आणि पंचायत समितीला पाठवली जाते. पण होतं काय नाही, परस्पर ग्रामसेवक आणि सरपंच मिळून याद्या तयार करून घेतात, त्याच्यावर सही शिक्का करून आणि पंचायत समितीला पाठवून देतात. त्यामुळे होतं काय की श्रीमंतांना घरकुलं मिळून जातात वरून, आणि गावातील लोकं जर विचारायला गेले ग्रामपंचायतीमध्ये तर त्यांना सांगितलं जातं की हे सर्व वरून झालेलं आहे. आता वरून म्हणजे आभाळातून का हा प्रश्न कोणी विचारत नाही. वरून झालं असेल, सर्वसामान्य लोकांना माहीत नसतं. पण सर्व घरकुलचा जो घोटाळा होतो, श्रीमंतांना घरकुलं दिली जातात आणि गरिबांना मिळत नाहीत, हा सर्व घोटाळा ग्रामपंचायत स्तरावरच होतो. कारण नियमानुसार सर्व निकषांची पडताळणी ही ग्रामसभेमध्ये झाली पाहिजे, पण ग्रामसभा होत नाहीत. आता कुठल्या गावात ग्रामसभा होत नाहीत काय नाहीत, तुमच्या गावात जर ग्रामसभा होत नसतील तर सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ तयार करूया. मग दिग्रस तालुक्यामध्ये असाच प्रकार झालेला आहे. आजचीच ताजी घटना आहे, आज 1 फेब्रुवारी 2024. दिग्रस तालुक्यामध्ये काय झालं, इथं डोळंबवाडी आणि वरंदडी या गावांमध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेचा असाच प्रकार झाला आणि त्यामध्ये श्रीमंतांची नावं परस्पर तयार करून पंचायत समितीला पाठवली गेली आणि गरीब लोक घरकुल योजनेपासून वंचित राहिले.
मग यामध्ये झालं काय की आज या तिन्ही गावांची लोकं पंचायत समितीला गेली होती. महिलांची उपस्थिती चांगली होती. महिलाही पंचायत समिती आवारात बसल्या आणि तिथं BDOंना भेटायचं म्हणून ते आग्रह करू लागले, पण BDO साहेब गायब होते दिवसभर. BDO त्यांना भेटलेच नाही. 2 वाजेपर्यंत BDO भेटले नाही. नंतर त्यांना सांगण्यात आलं की BDO आज सुट्टीवर आहेत. मग काही लोकांनी BDOला फोन लावले तर फोनसुद्धा स्विच ऑफ येत होता. मग शेवटी तेथील कर्मचाऱ्याला निवेदन देऊन हे लोक परत आले. आता असे जे प्रकार होतात या संदर्भात कुठलीही मीडिया आवाज उठवत नाही आणि दिले तर एकदम कोपऱ्यात छोटीशी बातमी देतात पेपरवाले आणि चॅनलवाले तर तुम्ही विचारूच नका, ते देत नाहीत सरासरी. आणि म्हणून असे प्रकार तुमच्या गावात होत असतील तर आपल्याला कळवा, कमेंटमध्ये लिहा, आपण त्यावर सविस्तर व्हिडिओ बनवत जाऊ. सबस्क्राईब करा चॅनल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच लाईक करा.